नमस्कार, varsha's Kitchen Marathi मध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत. तर तुम्हाला विश्वास बसणार नाही, आज आपण फक्त एक शिमला मिरचीपासून मस्त अशी चवदार चमचमीत भाजी बनवली आहे. बऱ्याच वेळा घरात भाजीला काही सुचत नाही. जर तुमच्याकडे एक शिमला मिरची असेल तर त्यापासून तुम्ही अशी चवदार चमचमीत भाजी नक्कीच बनवू शकता. अगदी साध्या सोप्या पद्धतीत आहे आणि झटपटसुद्धा होणारी आहे आणि चवीला सुद्धा अप्रतिम आहे. तर चला आजची ही रेसिपी आज आपण कशी बनवली ते बघूया. तर त्यासाठी इथे मी एक शिमला मिरची घेतलेली आहे आणि दोन इथे आपल्याला कांदे घ्यायचे आहे. दोन ते तीन लोकांसाठी ही भाजी व्यवस्थित होते किंवा मग तुम्हाला सकाळी डब्याला किंवा मुलांच्या टिफिनला सुद्धा जर तुम्हाला द्यायचं असेल तर ते सुद्धा तुम्ही इथे बनवू शकता. तर सुरुवातीला इथे मी एक शिमला मिरची घेतलेली आहे. आता ही मिरची आपल्याला कट करून घ्यायची. त्यातील जो पाठचा भाग आहे तो इथे मी कट करून घेतलेला. बऱ्याच शिमला मिरचीमध्ये आतमध्ये बिया असतात पण या मिरचीमध्ये नाही. जर बिया असेल तर त्या आपल्याला इथे काढून घ्यायच्या आहे. आता इथे आपण शिमला मिरची कट करून घेऊया. तर शिमला मिरची कट करत असताना ह्या अशा पद्धतीने आपल्याला शिमला मिरची इथे कट करून घ्यायची आहे. म्हणजे उभ्या अशी पातळ काप इथे आपल्याला कट करायची आहे. तर तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवते आहे अशा पद्धतीने इथे आपल्याला शिमला मिरची कट करून घे घ्यायची आहे. इथे मी एक शिमला मिरची अशी उभी लांब पातळ कट करून घेतलेली, ते आपण एका प्लेटमध्ये साईडला ठेवूया. त्यानंतर इथे मी जो कांदा घेतलेला आहे तो सुद्धा आपल्याला इथे कट करून घ्यायचा. तर इथे मी कांदा सुद्धा तुम्हाला इथे कट करून दाखवते आहे. तर कांदा आपल्याला इथे जशी आपण शिमला मिरची कट केली अगदी त्या पद्धतीने इथे कांदा सुद्धा आपल्याला उभा लांब पातळ चिरून घ्यायचा आहे. तर इथे मी दोघी सुद्धा कांदे व्यवस्थित असे बारीक आणि असे कट करून घेतले. इथे शिमला मिरची आणि कांदे आपले कट करून झालेले आहे. आता आपण पुढची तयारी करून घेऊया. तर त्यासाठी इथे मी गॅसवरती पॅन ठेवलेला आहे. पॅन गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला मी ते अर्धा कप शेंगदाणे घेतलेले, ते शेंगदाणे सुद्धा आपल्याला इथे मस्त असे खमंग भाजून घ्यायचे. त्यानंतर थोडंसं जिरं यामध्ये मी घालते आणि थोडंसं इथे आपल्याला धने जे अख्खे धने असतात ते इथे आपल्याला घालायचे आहे. धने जिरेसुद्धा आपल्याला शेंगदाण्यासोबत मस्त असे खमंग भाजून घ्यायचे आहे. हे संपूर्ण साहित्य छान असं भाजून झाल्यानंतर आता हे मी एका प्लेटमध्ये साईडला काढून घेते आहे आणि थंड होऊ द्यायला ठेवते. आता त्याच पॅनमध्ये मी एक ते दीड पडी तेल घालते. तेल गरम झाल्यानंतर एक चम्मच इथे आपल्याला मोहरी घालायची. मोहरी छान अशी तडतडल्यानंतर जो कांदा आपण इथे कट करून घेतलेला आहे तो संपूर्ण कांदा आपल्याला यामध्ये घालायचा आणि ह्या कांदा आपल्याला इथे मस्त असा हलकासा परतून घ्यायचा आहे. गॅस इथे मी मध्यम ठेवलेला आणि मध्यम गॅसवर हा कांदा आपल्याला मस्त असा परतून घ्यायचा आहे. असं छान एकसारखा परतून घेतल्यावर त्याच्या मस्त अशा पाकळ्या मोकळ्या होतात. तर इथे मी एक ते दोन मिनिट मस्त असा कांदा परतून घेतलेला. इथे गॅस मी कमी ठेवलेला. आता जे शेंगदाणे आपण भाजून घेतलेले होते ते आपण इथे वाटून घेऊया. त्यासाठी इथे मी छोटं मिक्सरचं भांडं घेतलं. वाटून घेतलेलं जिरं, धने आणि शेंगदाणे आपल्याला यामध्ये घालायचे आणि मिक्सरला जाडसर असे फिरून घ्यायचे आहे. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने इथे आपल्याला मिक्सरमध्ये जाडसर असं फिरून घ्यायचं आहे.
मिक्सरला फिरून झाल्यानंतर इथे आपण कांदा परतायला ठेवला होता, कांदासुद्धा इथे आपला मस्त असा परतून झालेला आहे. जास्त कांदा इथे आपल्याला ब्राऊन करायचा नाही, हलकासा गुलाबी होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा परतून झाल्यानंतर जे शिमला मिरची आपण कट करून घेतलेली होती ती आपल्याला यामध्ये घालायची. मस्त असं मिक्स करून घ्यायचं आणि मिक्स करून घेतल्यानंतर आता यामध्ये आपण काही मसाले घालूया. ते इथे एक चम्मच मी मिरची पावडर घालते, तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. त्यानंतर थोडीशी इथे आपल्याला हळद घालायची आणि थोडासा इथे मी गरम मसाला घेतलेला आहे तो आपल्याला यामध्ये घालायचा. त्यानंतर चवीनुसार यामध्ये मी मीठ घालते आणि मस्त हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि मिक्स करून घेतल्यानंतर आता हे संपूर्ण साहित्य आपल्याला झाकण ठेवून दोन ते तीन मिनिट छान असं वाफवून घ्यायचं आहे. मिरची इथे आपल्याला जास्त शिजवायची नाही, त्यामुळे हे आपल्याला फक्त दोन ते तीन मिनिट छान असं झाकण ठेवून वाफवून घ्यायचं आहे. तर यावर मी झाकण ठेवते आणि कमी आचेवरती हे आपल्याला दोन ते तीन मिनिट वाफवून घ्यायचं आहे. दोन ते तीन मिनिटानंतर तुम्ही बघू शकता मस्त इथे आपली शिमला मिरची छान अशी वाफवून झालेली आहे, बऱ्यापैकी ती शिजलेली आहे. आता हे परत मी एकदा मस्त असं मिक्स करून घेते. आता यामध्ये आपल्याला दही घालायचं. इथे दोन चम्मच मी दही घेतलेलं ते आपल्याला यामध्ये घालायचं. छान असं मिक्स करून घ्यायचं. ते मी दोन चम्मच दही घेतलेलं आहे. तुम्हाला जर दही जास्त प्रमाणात आवडत असेल तर तीन ते चार चम्मच सुद्धा तुम्ही इथे दही घालू शकता. मस्त असं मिक्स करून घेतल्यानंतर जे शेंगदाण्याचं वाटण आपण इथे बनवून घेतलेलं ते आपल्याला यामध्ये घालायचं. वाटण घातल्यानंतर परत इथे आपल्याला मस्त असं मिक्स करून घ्यायचं. थोडीशी कसुरी मेथी मी हातावर अशी क्रश करून घातलेली, थोडासा कोथिंबीर इथे मी बारीक कट करून घातलेला. कोथिंबीर घातल्यानंतर परत हे आपल्याला मस्त असं मिक्स करून घ्यायचं आणि मिक्स करून घेतल्यानंतर झाकण ठेवून दोन मिनिट हे इथे आपल्याला वाफवून घ्यायचं आहे. गॅस इथे आपल्याला कमीच ठेवायचा आणि कमी गॅसवरती दोन मिनिट हे आपल्याला वाफवून घ्यायचं आहे. तर दोन मिनिट झालेले आहे. तर तुम्ही बघू शकता मस्त इथे आपली चवदार चमचमीत बघूनच खावीशी वाटणारी शिमला मिरचीची भाजी इथे आपली तयार झालेली आहे. बऱ्याच वेळा घरात भाजीला काही नसते, जर अशी एक शिमला मिरची जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही अशा पद्धतीची भाजी एकदा नक्कीच बनवून बघा. किंवा मग सकाळी डब्याला जर तुम्हाला काही द्यायचं सुचत नसेल तर अशी झटपट एकाच शिमला मिरचीची भाजी तुम्ही नक्कीच त्यांना देऊ शकता. यामध्ये आपण अजिबात पाण्याचा वापर केलेला नाही, दह्यामध्येच ही भाजी शिजते. तर मस्त चमचमीत चवदार शिमला मिरचीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते नक्की मला कमेंट्समध्ये सांगा. रेसिपी थोडी जरी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हो, तुम्ही आत्तापर्यंत जर Varsha's Kitchen Marathila सबस्क्राईब केलं असेल तर thank you so much आणि जर नसेल केलं तर नक्की सबस्क्राईब करा. तर चला भेटूया अशा एका छान रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय.